नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, चला तर आज माझ्यासोबत लांब बाहीवर डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे ते दाखवणार आहे, तेही काटपदर साडीवरच्या ब्लाऊजवर. बघा मी कशा पद्धतीने डिझाईन करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाही लांबी आहे सव्वा नऊ इंच, त्यात एक इंच मिळून आपल्याला सव्वा दहा इंच घ्यायचा आहे. बाही घडी टाकायची आहे आठ इंचावर आणि मी खालून कमी केलेलं आहे तीन इंच, खालच्या साईडने तीन इंच कमी केले आणि दंडघेर आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जिथंपर्यंत रेष ओढलेली आहे तिथंपर्यंत आपली फिटिंग येणार आहे बाहीची. तर बाहीला मी आकार देऊन घेतलेला आहे, फक्त मा पाठीमागचाच आकार दिलेला आहे, समोरचा पुन्हा ब्लाऊजला बाही जोडते वेळेस द्यायचा आहे. तर बघा, तर या बाहीवर आपल्याला डिझाईन करायचे आहे. तर ब्लाऊजचा काठ बघायचा आहे किती आहे, तर ब्लाऊजचा काठ हा साडेतीन इंच आहे. तर इथं मी साडेतीन इंच समोरच्या बाजूने अंतर मी साडेतीन इंच सोडून आता त्याच्या पुढं एक एक इंचावर असा माप टाकलेला आहे बघा, आणि तिथून एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बाहीवर डिझाईन करायचे आहे. तर आडव्यामध्ये एक इंच घेऊन अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. आता हेच अंतर दुसऱ्या साईडनेही सेम त्याच पद्धतीने उठवून घ्यायचं आहे बघा, थोडंसं हाताने थापटून. तर दोन्हीही साईडला समान अंतर येणार आहे. तर अशी रेष ओढून बघा, मधलं अंतर जे आहे ते दोन्हीही साईडला एक एक इंच येणार आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे, सव्वाशे आहे, हे उलट आहे खालच्या साईडचं. तर सव्वाशे बाजूवर अस्तर ठेवायचं आहे आणि जिथं मी मार्क केलेला आहे त्याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे बघा. जिथं मी खडोनी रेषा ओढून घेतलेली आहे त्याच्या साईडने शिवून घेत आहे. तर खालच्या साईडने त्याच्या एकदम कडेने शिवायचं आहे. जिथं मार्क केलेला आहे त्याच्या कडेने घेतले खालच्या साईडने आणि वरी येते वेळेस थोडं साईडने घ्यायचं आहे. बघा, खूप सोपी बाही डिझाईन आहे आणि कोणालाही जमेल अशी बाही आहे. वरी मी जेवढं डिझाईनसाठी शिवलेलं आहे आता खालच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर समोरची बाजू ही एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा, इथे समोरच्या बाजूने शिवून झाले. तर या बाहीला सव्वाशी कसं करायचं आहे तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की बाही डिझाईन कशी झाली आणि शिवते वेळेस तुम्हाला काही अडचण येणार नाही. मधला कपडा कसा कट करायचा आहे तर साईडने थोडं थोडं अंतर सोडायचं आहे शिलाईच्या कडेने. जिथं आपण शिलाई दिलेली आहे त्याच्या साईडने थोडं अंतर सोडून कपडा कट करून घ्यायचा आहे आणि खाली जे चौकोनी दोन कोन आलेले आहेत त्या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बाही व्यवस्थित सवाशी होईल आणि त्याची फिनिशिंग ही खूप छान येईल.
जेवढा चौक आहे त्या ठिकाणी मी कट दिलेले आहेत. आता इथून बाहीला सवाशी करून घ्यायचं आहे. तर कपडा बाहेर काढल्याच्या नंतर बाही इथं व्यवस्थित आपली सवाशी होणार आहे आणि बाहीला फिनिशिंग ही खूप छान येणार आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही जर बाहीवर डिझाईन केलात तर तर आता याच्या कडेने एकदम किनारीला शिलाई द्यायची आहे आणि जिथं आपला खाली चौकोन आलेला आहे त्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे आणि पुन्हा सुई वळवून पुढं शिवत यायचं आहे. तर समोरच्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. म्हणजे या डिझाईनचे जे खालचे कोन आहेत ते व्यवस्थित येतील. तर अशा पद्धतीने ही बाहीची डिझाईन करायची आहे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेले आहेत. तर याला आता साईडने शिवून घ्यायचं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे इथं. मैत्रिणींनो, मी डिझाईन शिवत असताना किंवा बाही कुठलंही काहीही शिवत असताना छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मी सांगत असते, तर त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. बघा प्रत्येक ठिकाणी मी सांगत असते की कुठं काय करायचं आहे कुठं काय नाही, फक्त तुम्हाला ते लक्षात ठेवून जशास तसं शिवून काढायचं आहे. तुम्हाला जर अशी बाही डिझाईन शिवायची असेल तर सेम याच पद्धतीने माप टाकून शिवून बघा. जर मैत्रिणींनो, ही बाही जी शिवत आहे मी तर चौतीस साईजच्या मापासाठीची बाही आहे. तुमचं जर माप हेच असेल तर बरोबर असाच माप टाकायचा आहे आणि जशास तसे बाही तुम्हाला शिवायची आहे. जर तुमचा माप लहान मोठा असेल तर तुम्हाला फक्त तुम बाहीचे माप टाकताना एवढ्यामध्ये चेंज करायचं आहे. तर इथं बघा पूर्ण अस्तर जोडून झालेलं आहे. तर आपल्याला त्याचा डिझाईन करायचे आहे. तर मी असा आडव्यामध्ये बघा अडीच इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे लांब. तर याला फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. तर शिलाई ही एकदम कडेने मारायची आहे. तर याला सवाशी करून घ्यायचं आहे बघा. तर हे जे मी शिवून घेतलेलं आहे तर हे नॉड डिझाईनसाठी घेतलेलं आहे. तर याच्यापासून आपल्याला आता डिझाईन तयार करायची आहे. तर डिझाईन कशी होणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्यवस्थित याला सरळ करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी सव्वा तीन सव्वा तीन इंचाचे असे छोटे छोटे बघा कट देणार आहे, तुकडे करणार आहे सव्वा तीन इंच अंतराचे पूर्ण पट्टीचे. तर अशा पद्धतीने इथंही याचे तुकडे करून झालेले आहेत. आता याच्यापासून आपल्याला बाहीवर डिझाईन करायचे आहे. तर जेवढं आपलं डिझाईनमधला कपडा उरलेला होता बाहीतला कट केलेला त्याच्यापेक्षा थोडा आपल्याला जास्त अंतर घ्यायचं आहे इथं. आणि अशी एक सात इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि यावर या पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत. तर वरच्या साईडला मी थोडं अंतर सोडलेलं आहे.
अर्धा इंचाच्या जवळपास अंतर आहे वरी आणि या पट्ट्या एकाला एक असं जवळजवळ शिवून घ्यायच्या आहेत. तर पट्ट्या शिवत असताना व्यवस्थित शिवायच्या आहेत, मध्ये अंतर सोडायचं नाही, एकाला एक चिटकून पट्टी ही शिवून घ्यायची आहे. तुम्ही जर अंतर सोडला तर तुमची डिझाईन ही व्यवस्थित येणार नाही आणि छानही दिसणार नाही. तर शिवते वेळेस काय होतं तर आपला कपडा निसटतो आणि तिथं अंतर जास्त खुलं राहतं. तर दुसऱ्या साईडने हे आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही क्लास करूनही तुम्हाला असं कोणीही शिकवलं नसेल तर त्याच्याहून छान मी इथं तुम्हाला शिकवत आहे. लहान लहान गोष्टीकडे तुम्हाला बारकाईने लक्ष द्यायचं आहे. तर मी छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला सांगतच असते. तर बघा, डिझाईन शिवत असताना मी तुम्हाला जेवढ्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सांगत आहेत, तर तुम्हाला त्या लक्षात ठेवायच्या आहेत. तर बघा, दोन्ही साईडने इथं पट्ट्या या शिवून झालेल्या आहेत. तर आता मध्ये काय करायचं आहे, आपल्याला सुई दोरा घ्यायचा आहे आणि इथं मी मणी घेणार आहे. गोल्डन कलरचे मणी आहेत हे. बघा, मधलं जे आपण अंतर घेतलेलं आहे ते अडीच इंच राहणार आहे आणि साईडने पाव पाव इंच अंतर ते शिवणात जाणार आहे. टोटल आपलं अंतर हे साडेतीन इंच येणार आहे. या ज्या पट्ट्या पेपरवर शिवून घेतलेल्या आहेत याच्या सेंटरला आता इथं एक एक मणी व्यवस्थित अगोदर या पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत. पुन्हा याच्यावर मणी ठेवून मण्याला शिवून घ्यायचं आहे. तर चुन्या टाकायच्या आहेत छोट्या छोट्या याला. तर दोन वेळेस अगोदर शिवून घेऊन झाल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यावर मणी ठेवून शिवून घ्यायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी ती डिझाईन ही व्यवस्थित येईल आणि तिथलं शिवणही पक्कं होईल आणि त्यावर मणीही छान लावता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीने मणी लावून घ्यायचा आहे. माझ्या गोडताईंनो, तुम्ही जर माझे व्हिडिओ मन लावून बघितलात तर तुम्हाला डिझाईनसाठी कुठलाही क्लास करायची गरज लागणार नाही. एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डिझाईन शिवून दाखवत आहे. वरच्या साईडने मणी व्यवस्थित लावून झाल्यावर खालच्या साईडने आपल्याला दोन वेळेस गाठी द्यायच्या आहेत आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. दोरा जर तसाच ठेवला तर वरच्या डिझाईनमध्ये पुन्हा मध्ये तर दोरा तो दिसणार आहे, म्हणून आपल्याला प्रत्येक मणी लावल्याच्या नंतर दोरा खालच्या साईडने कट करून घ्यायचा आहे. तर मणी लावत असताना तर अगोदर खालच्या साईडने सेंटरमधून सुई ही वरी घ्यायची आहे आणि पुन्हा त्याचे छोटे छोटे प्लेट टाकून त्याला दोन वेळेस शिवून मग त्याच्यावर मणी लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर असं केलात तर तुमची डिझाईन कुठेही चुकणार नाही. एकदम सोपी पद्धत आहे आणि ही डिझाईन कोणालाही जमेल अशी आहे. तुम्ही घरच्या घरी पण अशी डिझाईन शिवून तयार करू शकता. तर तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्हाला बाहेर जायची काही गरज नाही, घरच्या घरातच तुम्ही अशी डिझाईन शिवून तयार करू शकता.
मैत्रिणींनो, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायचे असतील, ड्रेस कटिंगचे, पुन्हा अम्ब्रेला, वन पीस असे जर कुठले व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला त्याची कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवेन. तर बघा, इथं अशा पद्धतीने मणी लावून घ्यायचे आहे. इथं पूर्ण डिझाईन झालेली आहे बघा. तर किती छान डिझाईन इथं तयार झालेली आहे. साईडचा उरलेला कपडा कमी जास्त असलेला तो बरोबर करून घ्यायचा आहे आणि आता याच्यावर हा कपडा ठेवायचा आहे. मेन फॅब्रिक बरोबर आपण जिथून शिवून घेतलेला आहे त्या शिलाईवर हे बाहीचा कपडा ठेवायचा आहे दोन्ही साईडने बरोबर. मधली डिझाईन व्यवस्थित आहे का नाही हे बघायचं आहे आणि पुन्हा मग शिवून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला बघा थोडासा पेपर उरलेला आहे, तर तो पेपर तसाच ठेवायचा आहे आपण बाही जोडेपर्यंत. तर व्यवस्थित एका साईडने शिवून झाल्यावर त्याच्यावर डबल टीप टाकून घ्यायची आहे. वरच्या साईडलाच यायचं आहे तसंच सुई फिरवून. तर दुसऱ्या साईडने पण सेम तसंच शिवून घ्यायचं आहे. तर ही डिझाईन करण्याची खूप खूप सोपी पद्धत आहे आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला ही डिझाईन शिवून दाखवलेली आहे. बघा, इथंपर्यंत खाली आल्याच्या नंतर इथून सुई वळवायची आहे आणि परत शिलाई मारत वरी जायचं आहे, कारण की त्या ठिकाणी शिलाई ही व्यवस्थित बसेल आणि आपल्या बाहीची डिझाईन ही एकदम परफेक्ट येईल. तर हा खालचा पेपर कट कर काढून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडला थोडा पेपर तसाच ठेवायचा आहे, कारण की ब्लाऊजला बाही जोडते वेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, बरोबर आपल्याला शिवता येईल. तर अशा पद्धतीने ही बाही डिझाईन शिवून झाल्यावर याच्या साईडने मी आता बघा अशी मल्टी कलरची लेस लावत आहे आणि ही लेस याच्यावर खूप छान दिसत आहे म्हणून मी अशी लेस लावलेली आहे इथं. तर इथं खालीपर्यंत आल्यावर सुई लेस मोडपून घ्यायची आहे, सुई खालीच ठेवून कपडा फिरवून घ्यायचा आहे. असं केल्याने तुमच्या डिझाईनचा आकार जसा आहे आपल्या डिझाईनचा आकार तसाच इथं येणार आहे. बघा किती छोट्या छोट्या गोष्टीकडे मी लक्ष देऊन तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला ही अशी डिझाईन शिवता येईल यासाठी मी बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन सांगत आहे. मैत्रिणींनो, इथं लेस लावून झालेली आहे. तर काटपदर साडीवरच्या ब्लाऊजवर ही बाही डिझाईन कशी झाली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अंगात घातल्यानंतर बाही ही अशी दिसणार आहे. तर बाही डिझाईन कशी झाली आहे ते नक्की सांगा.